नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोशोलॉजीचा अभ्यास करत आहे. तुम्हाला काय वाटत आहे की तुमच्या सोशोलॉजी नोट्समध्ये सोशोलॉजी आहे? असं बिलकुल नाही आहे. सोशोलॉजी पूर्ण तुमच्या आजूबाजूला आहे. याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की पेपरमध्ये आपल्याला समाजशास्त्रीय विश्लेषण म्हणजे चालू घडामोडींचे समाजशास्त्रीय विश्लेषण, सोशोलॉजिकल अनालिसिस विचारणार आहे. येस, कसं आहे ऍक्च्युली ते लक्षात घ्या. आता एक उदाहरण देतो मी तुम्हाला, जसं Kumbh Mela. Kumbh Mela जर म्हटलं तर याच्यावर मार्क्सवादी, प्रकार्यवादी किंवा इतर विचारवंत काय म्हणतील? तर मार्क्सवादी काय म्हणतील? Religion is opium of masses, धर्म ही अफूची गोळी आहे. त्यानंतर प्रकार्यवादी काय म्हणतील की भारतीय समाजाला एकत्रित आणण्यासाठी आणि स्थैर्य निर्माण करण्यासाठी Kumbh Mela एक महत्वाचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर इथे राज्याची भूमिका फार महत्वाची आहे आणि राज्य सगळं आयोजन करत आहे, म्हणजेच हा कसा फॉर्म ऑफ सेक्युलरिझम आहे? पॉझिटिव्ह फॉर्म ऑफ सेक्युलरिझम आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की हे जर तुम्हाला पॉझिटिव्ह फॉर्म ऑफ सेक्युलरिझम किंवा समाजशास्त्रीय आकलन माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला इथे येऊन भेटू शकता. Step up academy, Ganjave Chowk, Pune. Thank you.